नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये कनिष्ठ महाविद्यालय आणि वरिष्ठ महाविद्यालय पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. महाराष्ट्र शासन न्याक समितीतर्फे ब प्लस दर्जाप्राप्त किंवा बी प्लस दर्जाप्राप्त शासकीय ज्ञान विज्ञान महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर, किलेअर्क, Chhatrapati Sambhajinagar four three one double zero one. प्राचार्य doctor Naval Subodh Tharat. Phone number oblique fax fax number, email I D, website, जावक क्रमांक आणि दिनांक दिला आहे पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीसकरिता कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयात तासिका तत्वावर म्हणजेच C H B clock hour basis खालील विषयांसाठी अधिव्याख्याता कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय, सहाय्यक प्राध्यापकांच्या तात्पुरत्या स्वरूपात नेमणुका करावयाच्या आहेत. तरी पात्र उमेदवारांनी मुलाखतीसाठी दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी मूळ कागदपत्र म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट व सत्यप्रतीसह महाविद्यालयात सकाळी ठीक साडेदहा वाजता उपस्थित राहावे. तर उमेदवारांना या ठिकाणी सूचना आहे, या शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीसकरिता कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयात तासिका तत्वावर या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय, सहाय्यक प्राध्यापकाच्या तात्पुरत्या स्वरूपात नेमणुका या ठिकाणी करण्यात येत आहे. तरी जे कोणी पात्र उमेदवार आहे अशा पात्र उमेदवारांनी मुलाखतीसाठी दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी मूळ कागदपत्र व त्यांच्या झेरॉक्स प्रती काढून सत्यप्रतींसह महाविद्यालयात सकाळी ठीक साडेदहा वाजता उपस्थित राहावे. पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. अनुक्रमांक कनिष्ठ विभाग तासिका तत्वावर आवश्यक प्राध्यापक संख्या, वरिष्ठ विभाग तासिका तत्वावर आवश्यक प्राध्यापक संख्या. अनुक्रमांक एक कनिष्ठ विभाग, विषय रसायनशास्त्र आणि एकूण चार जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक दोन कनिष्ठ विभाग, विषय भौतिकशास्त्र, एकूण चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक तीन विषय इलेक्ट्रॉनिक्स, दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक चार विषय संस्कृत, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर वरिष्ठ विभाग, विषय सांख्यिकीशास्त्र, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर विषय संगीत, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचा विषय आहे रसायनशास्त्र केमिस्ट्री, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचा विषय आहे सूक्ष्मजीवशास्त्र मायक्रोबायोलॉजी, मायक्रोबायोलॉजी या विषयाच्या एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना एक, पदांची संख्या संबंधित विषयांच्या कार्यभारावर अवलंबून राहील. तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत किंवा बदलीने अधिव्याख्याता उपस्थित झाल्यास आपली सेवा संपुष्टात येईल. तसेच प्रचलित शासन निर्णयानुसार वरिष्ठ व कनिष्ठ तासिका तत्वावरील अधिव्याख्यात्यांना मानधन देण्यात येईल.
तर या ठिकाणी मुद्दा क्रमांक एकमध्ये सांगितल्याप्रमाणे पदांची संख्या संबंधित विषयांच्या कार्यभारावर अवलंबून राहणार आहे. तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत मार्फत म्हणजेच एम पी एस सीद्वारे किंवा बदलीने अधिव्याख्याता म्हणून उमेदवार जर उपस्थित झाले तर उमेदवार उपस्थित झाल्यास आपली सेवा संपुष्टात येईल. म्हणजे जे कोणी नव्याने रुजू होणार आहे या ठिकाणी उमेदवार, त्यांची सेवा संपुष्टात येणार आहे. तसेच प्रचलित शासन निर्णयानुसार वरिष्ठ व कनिष्ठ तासिका तत्वावरील अधिव्याख्यात्यांना मानधन देण्यात येईल, पगार या ठिकाणी देण्यात येईल. मुद्दा क्रमांक दोन, शैक्षणिक अर्हता. अ कनिष्ठ विभाग एक, संबंधित विषयातील पदव्युत्तर पदवी व बी एड किंवा बी पी एड किंवा एम पी एड पदवी. ब वरिष्ठ विभागकरिता शैक्षणिक पात्रता एक, संबंधित विषयातील पदव्युत्तर पदवी, मास्टर डिग्री आणि नेट एक्झाम किंवा सेट एक्झाम किंवा P H D U G C अधिनियम दिनांक अकरा जुलै दोन हजार नऊच्या निकषानुसार. दोन, पदवी परीक्षेत खुल्या प्रवर्गासाठी किमान पंचावन्न टक्के आवश्यक आहे ओपन उमेदवारांकरिता व राखीव प्रवर्गासाठी किमान पन्नास टक्के गुण आवश्यक. तीन, मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहावे. जाहिरात क्रमांक दोन, वैनगंगा बहुउद्देशीय विकास संस्था, Karanjekar College of Engineering and Management, Nagzira Road, Sakoli, District Bhandara, double four one eight zero two. Mobile number दिला आहे seven three nine one zero five eight four eight three. Email address, website दिली आहे. Approved by A I C T D T Government of Maharashtra, affiliated to D B A T U. Walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत. We require assistant and associate professor in the following courses. खालील कोर्सेसकरिता या ठिकाणी असिस्टंट आणि असोसिएट प्रोफेसर पदभरती करण्यात येत आहे. पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. Serial number, subject oblique department, number of post. Serial number one, subject विषय कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग या विषयाच्या. त्यानंतर सिरियल नंबर टू, सब्जेक्ट विषय Artificial Intelligence and Data Science, दोन जागा भरण्यात येत आहे. सिरियल नंबर थ्री, विषय इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. Serial number four, subject civil engineering, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. Serial number five, subject mechanical engineering, एक जागा भरण्यात येत आहे. Serial number six, subject chemistry, रसायनशास्त्र, एक जागा भरण्यात येत आहे. Serial number seven, subject mathematics, गणित, एक जागा भरण्यात येत आहे. Serial number eight, subject communication skill, English, एक जागा भरण्यात येत आहे. सिरियल नंबर नाईन, सब्जेक्ट विषय Master of Computer Application, M C A या विषयाच्या दोन जागा भरण्यात येत आहे. Serial number ten, subject Master of Business Administration, M B A, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: Send your biodata on college email before ten August two thousand twenty five. उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी इच्छुक उमेदवार असेल त्यांनी आपला बायोडाटा कॉलेजच्या ईमेल ॲड्रेसवर पाठवायचा आहे बिफोर दहा ऑगस्टच्या अगोदर. Attractive salary will be given to competent candidates. या ठिकाणी उमेदवाराला आकर्षक वेतन देण्यात येणार आहे. Interested candidate should attend interview on eleven August two thousand twenty five at eleven A M. इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीला हजर राहायचं आहे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला. वेळ दिला आहे मुलाखतीचा सकाळी अकरा वाजता in above mention college office along with application, biodata and original documents. तर वर दिलेल्या कॉलेजच्या ॲड्रेसवर उमेदवार मुलाखतीला हजर राहू शकतात आणि मुलाखतीला हजर राहण्याचा दिनांक आहे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. वेळ दिली आहे सकाळी अकरा वाजता दिलेल्या ॲड्रेसवर आणि उमेदवारांनी सोबत अर्ज, अप्लिकेशन, त्याचबरोबर बायोडाटा आणि मूळ का शैक्षणिक कागदपत्रे सोबत ठेवायची आहे. प्रिन्सिपल, प्रेसिडेंट. क्रमांक तीन, अभिनव बहुउद्देशीय शिक्षण संस्था, Siddhivinayak college of pharmacy, Warora. Address near Anandwan, Chimur road, Warora, Maharashtra double four two nine one four. Walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत. फोन नंबर दिला आहे nine eight five zero eight three one two zero three. Email address दिला आहे. Applications are invited from eligible candidates for following post for B Pharm and D Pharm course for academic year two thousand twenty five to two thousand twenty six. शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता पात्र उमेदवारांकडून खालील रिक्त पदाकरिता बी फार्म, डी फार्म या कोर्सकरिता पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number, post, subject, number of post. Serial number one, post, पदाचे नाव associate professor, subject M Pharm pharmaceutics, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचा विषय M Pharm pharmaceutical chemistry, associate प्रोफेसरकरिता एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे सब्जेक्ट एम फार्म फार्मॅकोलॉजी, एक जागा भरण्यात येत आहे. आणि त्यानंतर असोसिएट प्रोफेसर, विषय आहे एम फार्म फार्मॅकोग्नन्सी, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे serial number two, post assistant professor, subject M Pharm pharmaceutics, एक जागा भरण्यात येत आहे. एम फार्म फार्मॅस्युटिकल केमिस्ट्री, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचा विषय आहे एम फार्म फार्मॅकॉलॉजी, एक जागा भरण्यात येत आहे. असिस्टंट प्रोफेसरकरिता एम फार्म फार्मॅकोग्नन्सी, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे सिरियल नंबर थ्री, पोस्ट, पदाचे नाव लेक्चरर, व्याख्याता, सब्जेक्ट बी फार्म किंवा M Pharm, number of post एकूण तीन जागा भरण्यात येत आहे.
इन्फॉर्मेशन सूचना qualification as per Pharmacy Council of India New Delhi oblique D B A T U Lonere oblique M S B T E Mumbai eligible candidates may walk in with the application along with biodata oblique resume with necessary documents for the interview on Wednesday thirteen August two thousand twenty five or send their applications along with all education testimonials through email on हा दिलेला ईमेल ॲड्रेस आहे. Last date for receiving application will be seven days from the date of publishing the advertisement. तर मित्रांनो, या ठिकाणी दिल्याप्रमाणे शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे आणि मुलाखतीचा दिनांक दिला आहे. दिवस आहे मुलाखतीचा बुधवार आणि दिनांक आहे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस किंवा उमेदवार अर्ज सेंड करू शकतात दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून सात दिवसांच्या आत या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर इच्छुक उमेदवार आपला अर्ज किंवा बायोडाटा या ठिकाणी सेंड करू शकतात दिलेल्या ईमेलवर. प्रिन्सिपल प्रेसिडेंट. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.